काय करू बाई? म्हणे उठ, मधातच नुसता बसते. माय माय आली काय व निरा टपणीवरच हास काय? माय टपणीवरच असतं काय व माय तू? अरे बापा रे. अहो माय, काय झालं व बाई? अरे बापा रे, पाठीवर काय झालं व माय? मोकार बोलली होती 7:30ला लाईव्ह चालू करते असं. मोकारे तो आज तर म्हटलं 8 वाजता ये म्हणून, म्हणून आली ना हो मोकारे मी. लाईक नाही दिले ना तो तो जर कमेंटा केल्या का ब्लॉकच करून टाकतो मी तुले. लवकर लाईक आता दे, लवकर लाईक, 30 लाईक दे लवकर. काय हो, काय झालं हो पाट बाई? आता काय टाइम झाला का बरं? नाही ना. तू कर गड्या, लाईक कर अगोदर मले. 30 लाईक. का बरं मंगा कशी गांड मारली तो? देतो म्हणून मंगा कशी गांड मारली होती? कसं काय शक्य नाही 30 लाईक? व्हिडिओले पण लाईक कमेंट नाही केलं तो.
5 लाईक पटलं तर घे, नाही तर काही गरज नाही. हो का? जास्तच आगाऊ चालू राहिली तू आता. दे 5 लाईक, दे 5 लाईकच. आज 3 वेळा झालं फक्त लाईव्ह. अगं फक्त 5 मिनिट थांब. कशाला 5 मिनिट कशाला? तू रू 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 ओ जा ओ आखिर हुआ. तेरे प्यार में होता है, इकरार में होता है, याद नहीं याद नहीं मत रो मेरी जान, आंखें खो जा वो आखिर हुआ. ला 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 ला. कुठं गेली? कुठं गेली व? अव शिवानी ताई, हिच्या गांडीला कशाला येता बाई, देऊ नका माय. चांगल्या कमेंटा करसान तरच वाचतो, नाही तर वाचत नाही. लवकर दे 5 लाईक. फोन करून बोलवलं ना आता म्हणतो, म्हणून तर 5 मिनिट म्हटलं. ओके.
को करू जाय. त्या एवढी हाव का मी अलका म्हणतो मले? तुया एवढी हाव मी अलका म्हणतो मले? हाव शिवानी. तुम्हें याद करके आई हूँ. आता कमेंटा वाच आमच्या. खराब नका करू मग. चांगल्या कमेंटा करा मग. काय भेटते व तुम्हाला मले बोलून? काय भेटते? तुम्ही जेवण करून आल्या ना? अन्न खाऊन आल्या ना तुम्ही? गु खाऊन तर नाही आल्या ना? मग का मा गु खाता तुम्ही? का खाता? हा, का माझा गु खाता तुम्ही? लय चांगला वाटतो का तुम्हाला माझा गु? आणले ना शिवाय ताई लाईक देऊ नका मग कशी माजली जवाडी. आकाश बाईला बदलेला आहे बाई. राहून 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 त्याचं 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 साऱ्याचंच येते. साऱ्यातले शिव्या देता माय तुम्ही, तुम्हाला शिव्या देत नाही का कोणी? सांग ना. कशी बोलत आहे बघा ताई, लवकर घ्या वापस. ही आपल्या कमेंट वाचत नाही. वाचतच नाही मी. खराब कमेंट असल्या तर वाचणारच नाही. घेऊन घे, मला काही गरज नाही. तिचे बंद कर कार्याच्या फर्स्ट लाईक बंद कार्याच्या कार्याच्या. मी कायले एवढं बंद करतो? <laughs>